यंदा लालबागच्या राजाचं उशिरानं विसर्जन झालं. त्यानंतर या खोळंबलेल्या विसर्जन मिरवणुकीची मोठी चर्चा रंगली. मात्र लालबागचा राजा मंडळ आता hiralal wadkar यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार आहे. याचं कारण विसर्जन मिरवणूक सुरू असताना वाडकर यांनी शेअर केलेला एक व्हिडिओ. या व्हिडिओमुळे मंडळाविरोधात social media त विनाकारण वावड्या उठवण्यात आल्याचा आरोप करण्यात आला. नेमकं सगळं प्रकरण आहे तरी काय, याचा आढावा घेणारा हा पुढचा स्पेशल रिपोर्ट. mumbai तील लालबागच्या राजाचं विसर्जन तब्बल तेहतीस तासांनी पार पडलं. पण या विसर्जन मिरवणुकीला झालेल्या विलंबानंतर अनेकांनी नाराजी व्यक्त केली. तर वर्षानुवर्ष बाप्पाचं विसर्जन करणाऱ्या कोळी बांधवांकडूनही टीका करण्यात आली होती.
आम्ही वाडकर बंधू बरीच वर्ष झाली लालबागच्या राजाचं विसर्जन करत आलेलो आहोत. काही कारणामुळे विसर्जन लवकर झालेलं नाही आणि वाडकर बंधू जे आहेत ते वर्षानुवर्ष विसर्जन करत होते आणि आता ते करत नाही, कारण गुजरातचा तराफा आल्यामुळे लालबागच्या राजाने हा कॉन्ट्रॅक्ट त्यांना दिलेला आहे.
hiralal wadkar यांचा हा व्हिडिओ social media त प्रचंड व्हायरल झाला. त्यावरून लालबागच्या राजा गणेश मंडळावर चौफेर टीका झाली. मात्र लालबागचा राजा मंडळाकडून समुद्राला मोठी भरती असल्यानं विसर्जनाला उशीर झाला असं कारण देण्यात आलं.
आम्ही इथे पोहोचायच्या अगोदरच भरती आली होती. आम्ही एक प्रयत्न करून बघितला विसर्जन करण्याचा, परंतु तो प्रयत्न करत असताना lalbaugcha raja हे करोडो भाविकांचं श्रद्धास्थान आहे, त्यामुळे आम्ही तो प्रयत्न थांबवला. कारण lalbaugcha raja हे करोडो भाविकांचं श्रद्धास्थान आहे. मी lalbaugcha raja मंडळाकडून उशिरा झालेल्या विसर्जनामुळे सर्वप्रथम दिलगिरी व्यक्त करतो.
मात्र सध्या होत असलेल्या टीकेला नाखवा hiralal wadkar यांना जबाबदार धरत त्यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा दावा करण्यात येणार असल्याचं लालबाग राजा मंडळाकडून स्पष्ट करण्यात आलं. hiralal wadkar यांचा लालबाग राजा मंडळाशी कोणताही संबंध नाही. वाडकर यांनी कधीही लालबागच्या राजाचं विसर्जन केलेलं नाही. केवळ प्रसिद्धीच्या हेतूनं वाडकर यांनी हा व्हिडिओ प्रसिद्ध केल्याचं मंडळानं म्हटलंय. वाडकर यांच्या विरोधात मंडळ अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार असल्याचं लालबागचा राजा मंडळाकडून स्पष्ट करण्यात आलं. वाडकर यांच्या व्हिडिओचा आधार घेत social media त लालबाग राजा मंडळाविरोधात वावड्या उठवण्यात आल्या असा आरोप मंडळानं केला. त्यामुळे आता मंडळाकडून वाडकर यांना थेट कोर्टात खेचण्याचाच इशारा देण्यात आलाय. Vedant Aneb, A B P Majha, Mumbai.